भोपोली-कोंडगाव सोमटा हा गावांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आज मृत्यूचा सापळा ठरत आहे. या रस्त्यावर जागोजागी अनेक मोठे खड्डे पडलेले असून त्यातून रोज वाहनधारक जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. रस्त्यावरील या खड्ड्यांमुळे अनेक अपघात घडले आहेत, काहींचे जीवही गेलेत, पण तरीही प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पावसाळ्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. कोंडगाव ग्रामपंचायत, वेढे ग्रामपंचायत, भोपोली ग्रामपंचायत, तलावली ग्रामपंचायत आणि पालघर सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे वारंवार तक्रारी करूनही हा रस्ता दुरुस्त करण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. स्थानिक नागरिकांनी सातत्याने आवाज उठवूनही फक्त आश्वासनांचीच उधळण होत आहे. रस्ता केवळ प्रवासाचा मार्ग नाही, तर गावांच्या दैनंदिन जीवनाचा आधार आहे. रुग्णवाहिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी याच रस्त्याचा उपयोग होतो. मात्र आज याच रस्त्यावर संकट घोंघावत आहे. प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष द्यावं, अन्यथा उद्याचा अपघात ही केवळ वेळेची वाट पाहणारी गोष्ट ठरेल. कोंडगाव, खोपोली, वेढे, तलावली ग्रामपंचायतींनी आता याबाबत एकत्रित पावले उचलून रस्त्याची तातडीने डागडुजी करण्यासाठी ठोस पाठपुरावा करणे गरजेचे आहे.